नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं हार्दिक स्वागत. तर लाडक्या बहिणींसंदर्भात सर्व अपडेट आणि खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला मिळून जातील. तर अनेक लाडक्या बहिणी आहेत अजून या लाभापासून वंचित आहेत, ज्यांनी ऑनलाईन नोंदणी केली नाही आहे. तर अशा लाडक्या बहिणी आपल्याला विचारत आहेत की नवीन नोंदणी कधी सुरू होणार, तर या संदर्भात आदितीताई तटकरे यांनी देखील खुलासा दिलेला आहे. चला तर पाहूया काय म्हणाल्या त्या.
नाही, रजिस्ट्रेशनची शेवटची जी मुदत होती ती 15 ऑक्टोबरपर्यंत होती.
हो.
आणि 15 ऑक्टोबरपर्यंतचं रजिस्ट्रेशन हे झालेलं आहे आणि ते साधारणपणे 2.5 कोटीपेक्षा जास्त जे लाभार्थ्यांची रजिस्ट्रेशन आहे ती त्या ठिकाणी झालेली आहे.
हं.
अद्यापपर्यंत आता पुन्हा रजिस्ट्रेशन कधी सुरुवात करण्याच्या संदर्भातलं काही निर्णय झालेला नाहीये. आता आम्ही साधारणपणे जे रजिस्टर्ड झालेले आहेत, जे पात्र आहेत आणि त्यावर आपण त्यांच्यापर्यंत तो सन्मान निधी पोहोचवण्याची जी प्रक्रिया आहे ती आपण करत आहोत.
हो.
आणि जे पात्र होऊन अप्रूव्ह जे होऊन आधार सीडिंगमुळे जे राहिलेले लाभार्थी आहेत त्यांच्यावर आपण जास्ती हे करून त्यांनाही या योजनेचा लाभ कसा मिळेल याकडे आपण लक्ष केंद्रित केलेलं आहे.
हं. हो.
त्याच्यामुळे आता पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन सुरू करण्यासंदर्भातला अद्याप तरी काही निर्णय झालेला नाहीये. पण साधारणपणे जे पात्र लाभार्थी आहेत राज्यातले त्यापैकी म्हणजे एक 90% पेक्षा अधिक जे रजिस्ट्रेशन आहे ते आम्हाला झालेलं असं एकंदरीत अनुभवायला मिळतंय.
हो.
तर अशा प्रकारे या माहितीप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीसंदर्भात जी नवीन नोंदणी आहे तर याच्या संदर्भात अजून तरी निर्णय झालेला नाही आहे. साधारणतः 90% जास्त लाडक्या बहिणी आहेत, म्हणजेच ज्या पात्र लाभार्थी आहेत त्यांनी नोंदणी केली आहे आणि जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत नवीन नोंदणी सुरू होणार नाही. तर अशी माहिती आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. त्यामुळे अपेक्षित आहे पहिला निर्णय होईल आणि त्यानंतरच लाडक्या बहिणींना ज्यांचा अर्ज अजून अप्रूव्ह झालेला नाही आहे, ज्यांची नोंदणी झालेली नाही आहे त्यांना ही संधी दिली जाणार आहे. परंतु सध्या तरी नवीन अर्ज नोंदणीसाठी कोणतीही अपडेट नाही आहे. ज्यांचा अर्ज अप्रूव्ह आहे, ज्यांनी यापूर्वीच नोंदणी केली आहे त्यांना हे लाभ वितरण मिळणार आहे. तर अशा प्रकारे जर नवीन नोंदणी सुरू झाली तर या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.